नवापूर तालुक्यात चोऱ्या वाढल्या, तपास रखडला. सीसीटीव्हीत कैद झालेले चोरटेही पोलिसांना सापडत नाहीत. नवापूर तालुक्यातील पोलिसांची संख्या कमी, वरिष्ठांचे दुर्लक्ष. जिल्ह्यातील वाढत्या चोऱ्या एलसीबी विभागाला आव्हान देत आहेत. नवापूर तालुक्यातील नवापूर शहर, विसरवाडी, खांडबारा ग्रामीण भागात चोऱ्या वाढल्या, तपास रखडला का, असा संतप्त सवाल व्यापाऱ्यांकडून उपस्थित केला जात आहे. नवापूर शहरातील मंगलदास पार्कमधील पाच सहा घरफोड्या, समता ट्रेडिंगमधील चोरी व विसरवाडी येथील मंदिरात झालेली चोरीचा आज पावेतो तपास लागलेला नाही. तसेच खांडबारा गावातील झालेल्या चोरीचाही तपास लागला नसल्याने आता व्यापाऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं असून चोरटे हे पोलिसांना सापडणार की नाही असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. खांडबारा येथील डोगेगाव बस स्टॉप येथील न्यू राहुल किराणा या दुकानात चोरट्याने मागील आठ फेब्रुवारीला मध्यरात्री भिंतीमध्ये बोगदा करून अडीच ते तीन लाखांचे साहित्य चोरून नेल्याची घटना घडली होती. या चोरीच्या घटनेला पंधरा ते सोळा दिवस उलटल्यानंतरही सदर चोरटे पोलिसांच्या हाती लागलेले नाहीत. चोरट्यांचा तपास पोलिसांना कधी लागेल असा सवाल उपस्थित करत पोलीस यंत्रणेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहे.
न्यू राहुल किराणाचा संचालक हरिलाल मातादीन अग्रवाल. माझ्याकडे बटेसिंग रोडला आठ तारीखला रात्री बोगदा मागे बोगदा करून टेम्पो आणून त्याच्या दोन ते दोन ते अडीच लाखापर्यंत चोरी झाली होती. मी पोलीस स्टेशन इसरवाडीला नोंद केलेली आहे. अजूनपर्यंत पंधरा सोळा दिवस झाले, काय त्याचा निरोप आपला प्रशासनाने, पोलीस प्रशासनाने मला सांगितलं नाही. तर त्यांची ते काळजी घ्यावी आणि लवकरात लवकर ते चोरांना पकडावे. आणि गावामध्ये ते दहशतीचे वातावरण, का चोर पकडले जातील का नाही, पोलीसमध्ये आणता का का नाही, काय झालं अजूनपर्यंत? सी सी कॅमेऱ्यामध्ये पण त्यांचे आहे, आपल्या टेम्पो दिसत आहे, चोरीवाला एक माणूस मुंह बांधून दिसत आहे. आता सी सी कॅमेरा लावून पण आपल्याला चोर नाही भेटत, मग काय करायचं, हे प्रश्न निर्माण होत आहे. म्हणून माझ्या विनंती आहे पोलीस प्रशासनाला का ते चोरट्यांना पकडावे, ही म्हणून विनंती.
नंदुरबार जिल्ह्यात वाढत्या चोऱ्या नंदुरबार गुन्हे अन्वेषण विभागाला आवाहन देत आहेत. मागील महिनाभरातच खांडबारा गावात चार ठिकाणी चोरट्यांनी डल्ला मारल्याची माहिती समोर आली आहे. तसेच काही ठिकाणी चोरट्यांनी दुकानाचे टाळे तोडून सामान अस्ताव्यस्त केलं आहे. आता काही दिवसांपूर्वीच एका सीसीटीव्ही मधला चोरट्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. सदर व्हिडिओ खांडबारा भटेसिंग नगर येथील एका दुकानामधील सीसीटीव्ही मध्ये कैद झालाय. त्यात एक चोरटा चोरीच्या इराद्याने दुकानाची पाहणी करताना दिसून आला. विसरवाडी व खांडबारा गावात गेल्या महिन्याभरात तीन ते चार ठिकाणी चोरट्यांनी चोरी करून पोलिसांना आवाहन दिले आहे. मोठ्या प्रमाणावर चोरीच्या घटनेत वाढ असूनही पोलिसांना चोरटे सापडत नाही, यावरून पोलिसांची गस्त व तपासणीवर प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. पोलिसांनी लवकरात लवकर झालेल्या चोऱ्यांचा तपास लावून चोरट्यांना आळा घालावा अशी मागणी व्यापारी वर्गाकडून केली जात आहे. Bureau report, Navapur Express News, Navapur.